नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमचं हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता वाजलेले आहे आठ, आज सात तारीख. तर आपण आज बघणार आहोत की सात तारीखच्या आठ वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण बघूया की आज कुठे कुठे ज कमी व जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपल्याला दिसत आहे की जालना, नागपूर, तसंच मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, रामगुंडम, चंद्रपूर, जगदलपूर, रायपूर, नागपूर, सुरत, जळगाव, इंदौर, भोपाळ, जगदलपूर, कोरबा, राऊरकेला, सिंगोली, भोपाळ, हैदराबाद, विजयवाडा, सांगली, हुबल्ली, पणजी, बल्लारी, नंद्याल, नेल्लोर, मंगळुरू, बेंगलुरू या भागांमध्ये पण आपल्याला आज आठ वाजेनंतर वातावरण पावसाचं राहणार आहे. तर आपण बघूया की नाशिक या भागांमध्ये पाऊस, अहमदनगर, पुणे, पालघर, मुंबई, मालेगाव, वलसाड, बीड या भागांमध्ये आपल्याला सकाळपासूनच पाऊस सुरू असताना दिसत आहे. तसंच लोणार, अकोला, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, गोंदिया, कापसी या भागांमध्ये पण आपल्याला कमी व पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, नऊ वाजेनंतर आपल्याला दिसत आहे की वातावरणात काही बदल राहणार नाही. तर आपण बघूया की एक वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर बारा वाजेनंतरचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बारा वाजतानंतर वातावरण तसंच राहणार आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया भागांमध्ये आपल्याला जोरदार व विजाच्या कडकडासह जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मुंबई, ना पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, नाशिक, पालघर, वलसाड, मालेगाव या भागांमध्ये पण आपल्याला बारा वाजेनंतर वातावरण तसंच राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच लातूर, बीड, सिद्दीपेठ, हैदराबाद, वरंगल, रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहणार दिसत आहे. तर पणजी, हुबल्ली, सिरसी, दावणगिरी, कोप्पल, बल्लारी, गोकाक, बालकोट या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच राहताना दिसत आहे. तर मित्रांनो, तसंच की बारा वाजेनंतर आपण बघत होतो तर इकडे गोंदिया, नागपूर, करवदा, ज्ञानपूर, इटारसी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही एक बदल दिसताना दिसत नाही आहे. तसंच रायपूर, अमरावती, वेल बालकोट, कांकेर, कापसी, बिजापूर, जगदलपूर, रामगुंडम, ब्रह्मपूर या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही बदल दिसणार नाही आहे. तर रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला नांदेड भागात, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, मालेगाव, कलबुर्गी, बिदर, सिद्दीपेठ, लातूर, अकलूज, सातारा, सांगली, विजयपूर, सोलापूर, वरंगल, हैदराबाद, नलगोंडा या भागांमध्ये पण आपल्याला वाजा बारा वाजेनंतर वातावरण तसंच राहताना दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. तर आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये की बारा एक वाजेपासून ते वातावरण रात्री बारा वाजेपर्यंत कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.